नमस्कार, नॉलेज न्यूजमध्ये आपले स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील सर्वात फ्लॉप चित्रपट. बजेट पंचेचाळीस कोटी आणि कमाई असेल तर एक लाख रुपये. चला तर जाणून घेऊया त्याबद्दल संपूर्ण माहिती. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन माहितीसाठी. अजय बहल दिग दिग्दर्शित the lady killer या चित्रपटात अर्जुन कपूर आणि भूमी पेडणेकर प्रमुख भूमिकेत होते. चित्रपटात पंचेचाळीस करोड रुपये खर्च झाला. चित्रपट प्रदर्शित होण्यासाठी सतत उशीर होत होता. शेवटी नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये चित्रपट प्रदर्शित झाला. बॉक्स ऑफिसवर या चित्रपटाने फक्त एक लाख रुपये कमवले. एखाद्या बॉलिवूड चित्रपटाने केलेली ही सर्वात कमी कमाई आहे. ओ टी टीवर येण्यापूर्वी हा चित्रपट काही ठराविक चित्रपटात गृहात प्रदर्शित होणार होता. हातांच्या बोटावर मोजता येईल इतक्या काही चित्रपटगृहात हा चित्रपट लावला गेला. चित्रपटाची फक्त दोनशे त्र्याण्णव तिकिटे विकली गेली. एका दिवसाची कमाई फक्त अडतीस हजार झाली, जे का एका चित्रपटासाठी निराशाजनक होते. ओ टी टीच्या प्रदर्शनासंदर्भात the lady किलरच्या निर्मात्यावर करार बंधने होती. चित्रपट ओ टी टी प्लॅटफॉर्मवर डिसेंबर शेवटच्या आठवड्यापर्यंत यायला हवा असा करार होता. डिसेंबर ओ टी टीवर येण्यासाठी नोव्हेंबर सुरुवातीला चित्रपटगृहात प्रदर्शित होणे गरजेचे होते. नियमामुळे आणि वेळेत चित्रपट पूर्ण न झाल्याने अर्धवट राहिलेला चित्रपट तसाच प्रदर्शित केला. चित्रपट अर्धवट प्रदर्शित केला गेला म्हणून चित्रपटातील मुख्य कलाकार अर्जुन कपूर आणि भूमी पेडणेकर यांनी चित्रपटाचं प्रमोशन करण्यास नकार दिला. त्यामुळे एक ट्रेलर सोडला तर चित्रपट संदर्भात मुलाखत आणि अन्य काहीही जाहिरात दिसत नाही. चित्रपट अपूर्ण अवस्थेत प्रदर्शित होण्याचे मुख्य कारण होते ओ टी टीवर प्रदर्शित होण्याबाबतचा करार. मात्र ज्या कारणासाठी चित्रपट अर्धवट प्रदर्शित क झाला त्या ओ टी टीवर चित्रपटाला जागाच मिळाली नाही. स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मना एवढा जास्त फ्लॉप झालेला चित्रपट ओ टी टीवर घेण्यास भीती वाटत होती. त्यामुळे हा चित्रपट कोणत्याच ओ टी टीवर दिसत नाही.
आज आपण संपूर्ण चित्रपट फ्लॉप होण्याचे कारण बघितले आहेत. या व्हिडिओमध्ये एवढेच. आणखीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.